नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आज आपण पाहणार आहोत U P S C Union Public Service Commission मधील धांदलीच्या आरोपांबाबत आणि त्यामधून उभ्या राहिलेल्या वादांची माहिती. चला तर सविस्तर जाणून घेऊया. देशातील विविध व्यावसायिक परीक्षांमध्ये धांदलीच्या बातम्या सतत समोर येत आहे. आता त्यात यू पी एस सीचीही भर पडलेली आहे. एन टी एच्या नॅशनल टेस्टिंग एजन्सी परीक्षा विवादानंतर आता यू पी एस सीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पूजा खेडकर प्रकरणामुळे यू पी एस सीतही वादात अडकलेली आहे. या प्रकरणात परीक्षा धांदलीचे अनेक आरोप झाले आहेत. यामुळे मोदी सरकारवर टीका केली जात आहे. यू पी एस सीचे अध्यक्ष मनोज सोनी यांच्या राजीनाम्याच्या बातम्याही समोर येत आहेत. मनोज सोनी यांनी सोळा मे दोन हजार तेवीस रोजी अध्यक्षपद स्वीकारले होते आणि त्यांचा कार्यकाल दोन हजार एकोणतीस पर्यंतचा होता, पण त्यांनी पाच वर्षापूर्वीच आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. मनोज सोनी यांना पंतप्रधान मोदींचे जवळचे समजले जाते. गुजरातचे मुख्यमंत्री असताना मोदींनी सोनींना दोन हजार पाच मध्ये वडोदरा येथील एम एस युनिव्हर्सिटीचे कुलगुरू नेमले होते. तेव्हा सोनी हे देशातील सर्वात युवा कुलगुरू होते. यू पी एस सी मध्ये सामील होण्यापूर्वी सोनी यांनी गुजरातमधील दोन विद्यापीठांमध्ये कुलगुरू म्हणून तीन कार्यकाल पूर्ण केले होते, ज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ओपन युनिव्हर्सिटीचे दोन कार्यकाल होते. दोन हजार सतरा मध्ये मोदी सरकारच्या पहिल्या कार्यकाळात सोनींना यू पी एस सीचे सदस्य बनवले गेले होते आणि दुसऱ्या कार्यकाळात त्यांना अध्यक्षपदावर नेमले गेले होते. यू पी एस सीच्या कामाचे महत्त्व खूप मोठे आहे. हे केंद्र सरकारच्या विविध परीक्षांच्या संचलनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. यामध्ये सिव्हिल सेवा परीक्षा, ज्यामध्ये I A S, I F S, I P S आणि केंद्रीय सेवांच्या प्रतिष्ठित पदांसाठी उमेदवारांची निवड केली जाते. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटते? खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.